जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर F M C. Parner F M सीमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर एफ एम सी लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदा, चौदा रुपयाला किलो, चौदाशे चौदा रुपये. नाद नाही करत आहे मला. सव्वा सव्वा चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, सव्वा चौदा वीस गरी, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, हा साडे चौदा, साडे चौदाशे रुपये. हा नाद करायचं नाही भाऊ. पंधराशे रुपये, एक दोन पंधरा, पंधराशे रुपये करे, पंधराशे, सव्वा चौदाशे रुपये, सव्वा साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, चौदा पन्नास, पंधरा, पंधराशे रुपये. बघा पाणी ना देतो ना. पंधराशे स्वप्नील, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे, एक किलो सोळाशे रुपये, बत्तीस करू, बत्तीस करू, अकराशे, बाराशे, सव्वा बारा, सव्वा बारा, साडेबारा रुपये, साडेबारा रुपये, तेरा रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदा रुपये करी,
साडे तेरा पेटी.
साडे तेरा, पावणे चौदा. मध्ये तात्याचा नाद करायचा नाही कोणी, मागं पळून जाईल मग पूर्ण नाही ना. पावणे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदा रुपये, बीबी का सव्वा चौदा, साडे चौदा, चौदाशे रुपये, साडे चौदा रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे, पावणे पंधराशे रुपये, एक दोन, तेराशे, चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, चौतीस, चौतीस, नाद नाही करत असला. पंधरा, पंधरा, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतराशे, पावणे अठराशे, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, साडे अठराशे, साडे अठराशे, सदतीस रुपये आठवण केलं. नाद करायचा, नाद करायचा असतं मग.